नागपूरकरांची नागद्वार यात्रा संकटात सापडण्याची शक्यता आहे, कारण नागद्वार यात्रेसाठी एसटीला परवानगीच मिळालेली नाहीये. मध्य प्रदेश परिवहन विभागाकडून ही परवानगी एस टी विभागाला मिळाली नाहीये, तर आसन क्षमतेच्या कारणावरून हा परवाना नाकारण्यात आलेला आहे. मध्य प्रदेशमध्ये भरणाऱ्या नागद्वार यात्रेसाठी नागपूरसह विदर्भातून मोठ्या संख्येनं लोक जात असतात. राज्यातून मोठ्या संख्येनं लोक इथं मध्य प्रदेशमध्ये जात असतात. मात्र नागद्वार यात्रेसाठी एसटीला परवानगीच मिळालेली नाहीये. मध्य प्रदेश परिवहन विभागानं ही परवानगी नाकारली आहे. तर एकोणीस ते तीस जुलै या काळामध्ये नागद्वार यात्रा भरणार आहे आणि यासाठी एसटीच्या चव्वेचाळीस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. मात्र बसेसच्या तात्पुरत्या परवानगीसाठी एसटीतर्फे मध्य प्रदेश परिवहन विभागाकडे साडेतीन लाख रुपये भरण्यात आले सुद्धा होते, पण मध्य प्रदेश परिवहन विभागानं आसन क्षमतेच्या कारणावरून परवाना नाकारलेला आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून नागद्वार यात्रा कृती समिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे धाव घेत त्यांना निवेदन देते.